विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराज चौक नाशिकरोड भीम जन्मोत्सव समितीच्या वतीने नाशिक शहरात प्रथमच राजगृह देखावा अर्थात राजगृह म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पुस्तकांसाठी बांधलेला जगातील पहिला बंगला आणि या ऐतिहासिक देखाव्याचे भूमिपूजन सोहळा सव्वीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता विविध मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून संपन्न करण्यात आला. सुरुवातीला गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. जयंती अध्यक्ष मुकेश बलभीम वीर यांच्या संकल्पनेतून सदर देखावा उभा राहत असून देखावा दिग्दर्शक निर्माते आनंद वाघ हे हा देखावा साकारणार आहेत. देखाव्याचे स्वरूप चाळीस बाय वीस, जमिनीपासून सत्तावीस फूट उंच असलेली तीन मजली ही इमारत आहे. या पहिल्या मजल्यावर बारा बाय बाराचा हा मजला असेल, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती असणार आहे आणि सत्तावीस फुटावर तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती असेल. प्रथम मजल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ते स्वतः बसत असलेली त्या काळातील खुर्चीही समस्त नागरिकांना दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे.
जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्ताने आपले जे मित्रमंडळ आहे त्यांनी एक जोरदार तयारी केलेली आहे आणि आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की भारतामध्ये पहिल्यांदा राजगृहाची जी प्रतिकृती आहे आपल्याकडे होणार आहे. ही जी बाब आहे आपल्या नाशिक रोडला फार भूषणावह बाब आहे आणि हे सर्व जे घडतंय हे आमचे मित्र या मित्रमंडळाचे अध्यक्ष सुनील भाऊ कांबळे आणि अतुल भाऊ भावसार तसेच या वर्षी समितीचे अध्यक्ष मुकेश वीर या सर्वांचे जे प्रयत्न सुरू आहेत हे वाखाणण्याजोगे आहे. या वर्षीच्या आंबेडकर जयंतीला किती गर्दी होणार हे आज जमलेल्या या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामुळे दिसून येत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने या मंडळींना शुभेच्छा देतो, तसेच कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो की हा जो कार्यक्रम आहे अति भव्य दिव्य, कुठलीही अप्रिय घटना न होता घडो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक रोडचे बुलंद चौक सुनील भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात आणि त्याचप्रमाणे त्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित असलेले आमचे न्यायाधीश प्रकाश भाऊ ताजनपुरे, अशोकदादा आव्हाड, ॲडव्होकेट जगता मॅडम, ॲडव्होकेट पुष्पा ढवळे, त्याचप्रमाणे आमच्या बस्ते मॅडम आणि सर्व भीमसैनिक आणि आमचे सर्वात महत्वाचे या वर्षीचे अध्यक्ष मुकेश वीर यांनी खूप कष्ट घेतलेले आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून आज आजपर्यंत महाराष्ट्रात हा जो राजगृह बंगला त्याचा उभारणी केली कुठे झालेली आणि त्यांच्या संकल्पनातून हा बंगला आम्ही इथं उभारत आहोत. त्यासाठी सर्वांनी यायचं, कार्यक्रम बघायचा, त्याचा लाभ घ्यायचा. आणि याच्या पाठीमागे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आमचे सुनील भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने समिती काम करते आणि दरवर्षी ते म्हणतील तो अध्यक्ष निवडले जातो बहुमतात. एवढे बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
यावर्षीचे आपले समितीचे अध्यक्ष मुकेश वीर, आमचे मित्र प्रकाशभाऊ ताजनपुरे, आमचे मित्र कांबळे साहेब, भावसाहेब साहेब, प्र- अं, कार्यक्रमात उपस्थित असलेले ॲडव्होकेट ढवळे, ॲडव्होकेट जगताप मॅडम आणि इतर अ, तरुण मित्रांनो, यावेळेस आपण एक आगळा वेगळा उपक्रम सुरू करत आहोत. मगाशी डॉक्टर भावसार सरांनी जसं सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेला सगळ्यांचा सलाम आहे आणि संविधानाबद्दल तर सगळ्यांना माहितीच आहे. तर आपण आगळा वेगळा जो कार्यक्रम यावर्षी सा- सादर करणार आहोत, त्याचा भूमिपूजनाचा आज कार्यक्रम होता. मी या आपल्या या वर्षीच्या सोहळ्याला माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी होवो एवढे मी शुभकामना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
एकशे चौतीस चौतीसावी जयंती, ऐतिहासिक जयंती नाशिकरोड याचा अध्यक्ष मी मुकेश वीर. म्हणजे माझी एक स्वतःची इच्छा होती की आपल्याला काहीतरी आगळं वेगळं करायचं आणि बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी बांधलेला पहिला बंगला हा मी इथं प्रतिकृती म्हणून सादर करत आहे आणि त्याचं भूमिपूजन आज असल्यामुळे तुम्ही सर्व आल्यामुळे तुमचे सर्वांचे धन्यवाद.
आणि या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे मुख्य संयोजक सुनील कांबळे, समिती अध्यक्ष मुकेश वीर, माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, अशोक आव्हाड, संजय पगारे, डॉक्टर अप्पा भालेराव, कवी पी कुमार, ब- धनविजय बलभीम वीर, शैलेश भावसार, अतुल भावसार, तेजस कांबळे, ज- बैजनाथ इंगोले, सखाराम वीर, कुमार बर्वे, गणेश वाघमारे, वैजनाथ इंगोले, सचिन पटेल, रोहन अहिरे, सुनील भावसार, डॉ ॲडव्होकेट पुष्पा ढवळे, अनिता जगताप, जयश्री बस्ते, पल्लवी गवई, मोनिका गांगुर्डे, कुमार बर्वे, शंतनू पगारे, मोनुका गांगुर्डे, तेजस भंडारी, विश्वनाथ होलीन, भिका गांगुर्डे, भाऊसाहेब जगताप, आकाश पटेल, शालिग्राम बनसोडे, सनी भालेराव, सागर भालेराव, सागर भंडारी, हर्षवर्धन दिवेकर आदींसह आंबेडकरी अनुयायी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.